विद्यार्थी मित्र हो नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy YouTube चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. बरेच दिवस झालं चर्चा सुरू आहे की समांतर आरक्षण असेल किंवा जे काही कप्पीकृत आरक्षण आहे त्यामध्ये प्रकल्पग्रस्त आहे, दिव्यांग आहे, अशा अनाथ आहे, अशा सगळ्या प्रकारचे आरक्षण आहेत. आणि या आरक्षणाच्या बाबतीमध्ये, पदभरतीच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे आणि तो संभ्रम या व्हिडिओच्या माध्यमातून मी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे की जेणेकरून ही आरक्षणाची सगळी प्रक्रिया, ही सगळी प्रोसेस तुम्हाला कळाली पाहिजे. आणि त्यातली त्यात आता MPSC मार्फत लिपिक आणि टंकलेखक या पदाची जी पदभरती होऊ घातलेली आहे त्या पदभरतीमध्ये प्रकल्पग्रस्त या पदा जे आरक्षणामध्ये येणारे विद्यार्थी आहेत त्यांना बरेच प्रश्न आहेत. कारण प्रकल्पग्रस्त असतील, दिव्यांग असतील, इतर जे काही समांतर आरक्षणातले जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना स्किल टेस्टला एक्झाम्शन दिलेलं आहे किंवा त्यांना सवलत दिलेली आहे. आणि मग अशा वेळेस काय प्रोसेस होणार आहे, नेमकी निवड करताना काय प्रक्रिया होणार आहे याच्याबाबत आमच्या मार्फत एक RTI टाकण्यात आलेला होता आयोगाला. आम्ही माहितीच्या अधिकाराअंतर्गत आयोगाकडे एक माहिती मागितली होती आणि त्या माहितीचं सविस्तर असं उत्तर हे आयोगाकडून आलेलं आहे आणि ते सगळंच्या सगळं उत्तर तुमच्यापर्यंत जसंच्या तसं पोहोचवावं असं आमच्या मनी आलं आणि तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आता मुळातच प्रश्न काय आहे, खुला प्रकल्पग्रस्त मधून निवड झाल्यास किंवा पात्र झाल्यास Skill Test द्यावी लागेल का, असा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांना पडला होता. तर आता म्हणजे काय की समजा मेरिट जे आहे, आपण काय म्हणतोय की मेरिट साधारणतः 130, 140, 150 वगैरे लागेल. मग या दरम्यान जर मेरिट लागलं आणि जर ओपनच्या मेरिटमध्ये प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्याची निवड झाली तर मग त्याला Skill Test द्यावी लागेल का, किंवा त्याची निवड ही प्रकल्पग्रस्तमधून होईल का, किंवा त्याच्या कॅटेगरीमध्ये होईल का, हे कशा पद्धतीने होणार आहे हे आपल्याला समजून घ्यायचंय आणि त्यासाठी आपल्याला आरक्षणाची जी प्रोसेस आहे ती सुद्धा आपल्याला बघावी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सुरुवातीलाच मी सांगतोय की आता या MPSC लिपिक टंकलेखकसाठी Skill Test ज्या विद्यार्थ्यांना द्यावी लागणार आहे त्यांच्यासाठी ती महत्त्वाची आहे, कारण अंतिम निवड यादीमध्ये जर यायचं असेल तर स्किल टेस्टला पर्याय नाहीये. आणि यासाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून पुण्यामध्ये आपण एक टायपिंग लॅब सुरू केलेली आहे, ज्यामध्ये कपिल गोडके सर हे आपल्याला मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सॉफ्टवेअर्स, विविध हे कीबोर्ड्स वापरून आपण इथं त्यांची प्रॅक्टिस करून घेतोय आणि त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्किल टेस्टला एलिजिबल होण्यासाठी सर्वतोपरी तयारी करण्यासाठी या सर्व प्रोसेसमधून आपण त्यांना ट्रेन करत आहोत. तर पुण्यामध्ये जे विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही एकदा तरी या लॅबला व्हिजिट करा. आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्यामारुती चौक, नारायणपेठ, पुणे. ठीक आहे, तर आता येऊयात आपल्या RTI कडे. माहितीच्या अधिकारामध्ये आपण काय माहिती मागवली होती ते आधी सुरुवातीला बघूयात. बघा आता काय आपली माहिती होती. अपिलार्थी यांनी केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम 2005 अन्वये त्यांच्या दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजीच्या अर्जानुसार महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा लिपिक टंकलेखक 2023 परीक्षेसाठी इतर मागास प्रवर्ग, आपला विद्यार्थी इतर मागास प्रवर्गातले होता आणि तो कशातला होता, प्रकल्पग्रस्त मधला होता. या प्रवर्गातून अर्ज केला. जर फायनल कट ऑफला जास्त गुण मिळाले, सर्वसाधारण मुला एवढे गुण मिळाले, म्हणजे ओपन कॅटेगरीच्या मेरिट जर त्यानं क्रॉस केलं तर खुल्या प्रवर्गातून मधून ग्राह्य धरले जाणार का आणि त्याला Skill Test द्यावी लागणार का याबाबत माहिती देण्याबाबतची विनंती त्या आपण आयोगाला केली होती. आणि मग प्रत्युत्तर आयोगामार्फत काय आलेलं आहे ते आपण बघूयात. आयोग काय म्हणतंय बघा. आता आयोग आपल्याला असं सांगतंय की सर्वसाधारणपणे सुनावणी दरम्यान प्रकल्पग्रस्त वर्गातून अर्ज करण्यास पात्र असलेल्या उमेदवारांनी विहित टंकलेखन अर्हता धारण केली नसेल अशा उमेदवारास शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग संकीर्ण 111 1114 प क्र 216 अ दिनांक 4 सप्टेंबर 2015चा हा शासन निर्णय आहे आणि त्याच्या अन्वये त्याच्या नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाचा कालावधी आणि त्यात त्याला 2 संधी अनुज्ञेय असल्यामुळे प्रकल्पग्रस्त आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांना टंकलेखन अर्हता अनिवार्य नाही. ठीक आहे. त्यानंतर तसेच अराखीव खुला सर्वसाधारण पदावरील शिफारसीकरता गुणवत्तेच्या आधारे सर्व उमेदवारांचा मागासवर्गीय उमेदवारांसह, म्हणजे काय, ओपन टू ऑल आहे, खुला गट म्हणजे ओपन टू ऑल हे आयोगाने इथं स्पष्ट केलेलं आहे. विचार होतो असं होत असतं, लक्षात ठेवा. तथापि प्रकल्पग्रस्त उमेदवाराची अराखीव प्रकल्पग्रस्त पदावरती गुणवत्तेनुसार शिफारस होऊ शकते असे जनमाहिती अधिकारी यांनी स्पष्ट केलेले आहे. म्हणजे ओबीसीतला तो विद्यार्थी प्रकल्पग्रस्त आहे आणि जर त्यानं ओपनचं मेरिट क्रॉस करत असेल तर ओपन प्रकल्पग्रस्त मधली तो जागा मिळवेल, लक्षात ठेवा. ओपन मधली नाही मिळणार परंतु ओपन प्रकल्पग्रस्त मधली मिळेल आणि मग त्याला अनुसरून त्याला Skill Test जे आहे त्यामध्ये त्याला सवलत असेल. किती वर्ष? 2 वर्षाची सवलत असेल आणि 2 अटेम्प्ट त्याला मिळतील Skill Test किंवा ते टायपिंगचे सर्टिफिकेट मिळवण्यासाठी. हे अतिशय महत्त्वाची माहिती आयोगामार्फत आपल्याला देण्यात आलेली आहे. अधिकारी यांनी पुढे त्यांनी काय म्हटलेलं आहे, या संदर्भात जनमाहिती अधिकारी अपिलार्थी यांना शासन निर्णय दिनांक 21 जानेवारी 1980 आणि 25 जानेवारी 2024 त्या प्रती उपलब्ध करून देण्यात याव्यात. अपिलार्थी यांना प्रश्नार्थक स्वरूपाची माहिती मागवली आहे. आपण जी माहिती मागवली होती ते त्यात प्रश्न विचारला होता आयोगाला आणि आयोग काय म्हणते बघा, सदर माहिती अभिप्रायात्मक स्वरूपाची असून, म्हणजे अभिप्राय स्वरूपाची असल्यामुळं ती देणे जनमाहिती अधिकारी यांच्याकडून अभिप्रेत नाही, तरी सुद्धा अपिलार्थी सदर शासन निर्णयाच्या आधारे माहिती उपलब्ध करून घेऊ शकतात. उपरोक्त नमूद जनमाहिती अधिकारी यांनी केलेले विवेचन विचारात घेता जनमाहिती अधिकारी यांनी अपिलार्थी सहेतुक माहिती नाकारल्याचे दिसून येत नाही. सबब हा अशा प्रकारचा खालील आदेश त्यांनी पाठवलेला आहे. म्हणजे शासन निर्णय काय जो आहे त्या शासन निर्णयामध्ये तुम्हाला अजूनची स्पष्टता, जी क्लॅरिटी जी आहे ती येऊ शकते आणि तो निर्णय काय आहे ते आपण थोडक्यात बघूयात. बघा आता राज्य शासन सेवेतील सरळ सेवा भरतीसाठी मागासवर्गीयांसाठी आरक्षण धोरण लागू आहे.
आरक्षण सध्या गाजतं पण आहे आणि आरक्षण धोरण हे कुणासाठी लागू आहे? मागासवर्गीयांसाठी लागू आहे. हे आरक्षण सामाजिक आरक्षण असून त्याला उभे आरक्षण म्हटलं जातं. याला काय म्हटलं जातं? व्हर्टिकल आरक्षण. जे सामाजिक आरक्षण आहे त्याला काय म्हटलं जातं? व्हर्टिकल आरक्षण किंवा उभे आरक्षण. त्याचप्रमाणे काही विशेष घटकांना सुद्धा आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याला समांतर किंवा हॉरिझॉन्टल किंवा आडवं असं आरक्षणाचा तो प्रकार आहे. ओके, लक्षात ठेवा, हे हॉरिझॉन्टल आरक्षण म्हणजे आता समांतर आरक्षण म्हणजेच हॉरिझॉन्टल आरक्षणामध्ये कोण कोण येतं? महिला 30% येतात, महिलांसाठी 30% आरक्षणाची टक्केवारी आहे. माजी सैनिक फक्त गट क आणि ड साठी 15% यांच्यासाठी टक्केवारी आहे. दिव्यांगांसाठी 4% आहे, खेळाडूंसाठी 5% आहे. प्रकल्पग्रस्त फक्त क आणि ड च्या पदांसाठी 5% आरक्षण आहे. भूकंपग्रस्त फक्त क आणि ड 2% आरक्षण आहे. पदवीधर अंशकालीन 10% आरक्षण आहे. त्यानंतर अनाथ यांच्यासाठी 1% आरक्षण आहे. असं सर्वसाधारणपणे हे हॉरिझॉन्टल म्हणजे समांतर आरक्षणाचे हे एकूण 8 घटक आपल्याला इथं बघायला मिळतात. आणि त्यानंतर जर आपण हे आपलं सामाजिक आरक्षण बघितलं तर त्यामध्ये अनुसूचित जाती 13%, अनुसूचित जमाती 7%, विमुक्त जाती अ 3%, भटक्या जमाती 2.5%, भटक्या जमाती क ब क ड 2.5%, 3.5%, 2%, विशेष मागास प्रवर्ग 2%, इतर मागास प्रवर्ग 19%, आर्थिकदृष्ट्या EWS 10%, असे हे 62%. आणि आता SEBC Maratha आरक्षणाच्या अनुषंगाने आता ते अजून 10% वाढेल आणि हे एकूण 62% जात आहे, प्लस 10% होऊन 72% होईल. आणि खुला प्रवर्ग जो आहे तो 38% होता, तो आता अजून थोडासा कमी होईल. तर अशा पद्धतीनं हे आरक्षणाची सर्वसाधारणपणे कोणतीही जाहिरात येण्याआधी ही आरक्षणानुसारची बिंदू नामावली तयार केली जाते. म्हणजेच काय, समजा असं लक्षात ठेवा की समजा 100 जागांची जाहिरात येणार असेल तर त्या 100 जागा यानुसार सामाजिक आरक्षण आणि समांतर आरक्षण याच्या टक्केवारीनुसार डिवाइड होतात आणि ती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध होत असते. ही सर्वसाधारणपणे आयोगाची कार्यप्रणाली ही जाहिरात देण्यामागची अशी असते. ॲक्च्युली समांतर आरक्षण जे आहे हे गट क आणि ड साठी आहे. आधी MPSC मध्ये हे आरक्षण नव्हतं, परंतु ही मोठी जाहिरात आली आणि मग हे आरक्षण इकडे आणावं लागलं आणि अशा पद्धतीने ही संधी बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. तर आरक्षणाच्या बाबतीमध्ये अनेक स्पष्टता तुमच्या आली असेल. स्पष्टता जर येत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की तुमच्या प्रश्न नक्की टाका, त्याच्यावरही आपण व्हिडिओ बनवू. आता प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीमध्ये बऱ्याच जणांचा प्रश्न जो होता की Skill Test कंपल्सरी आहे का, किंवा जर ओपनमधून निवड झाली, ओपनचे मेरिट क्रॅक केलं तर Skill Test द्यावी लागेल का, तर लक्षात ठेवा प्रकल्पग्रस्तांसाठी एक्झम्पशन आहे, सवलत आहे. जरी तुम्ही ओपनचे मेरिट क्रॅक केलं तरीही तुम्हाला ओपन प्रकल्पग्रस्त म्हणून तुमची निवड होईल आणि Skill Test द्यावी लागणार नाही. तर अशा जे विद्यार्थी ज्यांना skill test द्यायची आहे त्यांच्यासाठी आमची स्किल टेस्टची बॅच सुरू आहे. तुम्ही जरूर संपर्क करा. आमचा नंबर आहे 9226018181 8530121002. अजून तुम्हाला आरक्षणाच्या बाबतीमध्ये समांतर आरक्षण असेल, सामाजिक आरक्षण असेल, यामध्ये उभं आडवं कुठल्या या आरक्षणामध्ये जर काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याची उत्तरं आपण नक्की देऊयात. धन्यवाद. Wish you all the best. Thank you.